अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे निलेश लंके यांचा विजय दृष्टिक्षेपात येताच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी कर्जत शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये गुलालाची उधळण करत, घोषणाबाजी करत, फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष साजरा केला. याप्रसंगी राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष नितीन धांडे, कर्जत शहराध्यक्ष विशाल म्हेत्रे, संतोष म्हेत्रे, भूषण ढेरे, लालासाहेब शेळके, राहुल नवले, रजक झारेकरी, काकासाहेब लांगोरे आदी जण हजर होते. खासदार निलेश लंके यांच्या विजयाचे संकेत मिळताच कर्जत शहरासह तालुक्यातील विविध गावात राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष केला. दिवसभर सर्वत्र लोकसभेच्या निकालाबाबत सर्वांनाच उत्सुकता होती. सुरुवातीच्या काही फेऱ्यामध्ये सुजय विखे आघाडीवर असल्याने त्यांच्या विजयाचे पोस्टर सोशल मीडियावर फिरू लागले. मात्र त्यानंतर निलेश लंके पुढे आले आणि सोशल मीडियावरीलही चित्र बदलून गेले. लंकेंच्या विजयाने राष्ट्रवादीसह काँग्रेस, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. विखेंच्या पराभवाने भाजपाच्या गोटात निराशा पसरली आहे. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.